नमस्कार शेतकरी मित्रांनो, नाफेडची कांदा खरेदी डोकेदुखी ठरत आहे. निविदा प्रक्रिया सोडली तर त्यानंतर कोणत्याही प्रक्रियेचा नीटसा थांगापट्टा लागत नसल्याचे चित्र दिसत आहे. गेल्या दोन ते तीन आठवड्यापासून कांदा खरेदीचा मुहूर्त मिळत नाही. त्यातच कांदा खरेदीदारांची यादी व्हायरल झालेली आहे. संबंधित खरेदीदारांकडून कांदा खरेदी होणार असून सध्या स्थितीला त्यांच्याकडून खरेदीबाबतच्या काही प्रक्रिया पार पडल्या जात असल्याचे समजले आहे. नमस्कार मित्रांनो, मी रोहित, शेतकरी कट्टा या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून नाफेड कांदा खरेदीदारांची चर्चा आहे. दरम्यान दोन दिवसापासून कांदा खरेदीदारांची यादी व्हायरल झालेली आहे. तत्पूर्वी नाफेड यंदा विकास सोसायट्यांना सहभागी करून घेत आहे, तर N C C F farmer producer कंपन्यांच्या हाताशी धरले आहेत. या दोघी संस्थांच्या खरेदीदारांची यादी समोर आलेली आहे. नाफेडकडून चौदा विकास सोसायट्या तर N C C F कडून एकोणतीस खरेदीदार संस्था यांच्या नावाची यादी व्हायरल झालेली आहे. यात यापैकी काही खरेदीदार संस्था सोसायट्या कमी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, बघूया सर्वप्रथम नाफेडच्या खरेदीदारांची यादी. एक, इंदुमती बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था चांदवड. दोन, नाशिक शेतकरी सहकारी संघ लिमिटेड कळवण नाशिक. तीन, चांदवड तालुका बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था चांदवड. चार, बाळासाहेब ठाकरे अटल नाविन्यपूर्व सहकारी संस्था दिंडोरी. पाच, the Saptarshi farmer producer cooperative society. सहा, ब्रह्मगिरी कृषी सेवा अटल अभिनव सहकारी संस्था मर्यादित नाशिक. सात, शरद अटल नाविन्यपूर्व बहुउद्देशीय संस्था मर्यादित कळवण. आठ, आंबेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड आंबेगाव. नऊ, डाव चावडी विविध कार्यकारी विकास संस्था निफाड. दहा, कर्मवीर भाऊसाहेब हिरे नाशिक जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी संघ नाशिक. अकरा, ओमकार बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित निफाड. बारा, देवी अहिल्या फळबाग खरेदी विक्री संघ चांदवड. तेरा, पिंपळगाव बसवंत सहकारी खरेदी विक्री संघ पिंपळगाव. चौदा, कृषी साधना महिला सहकारी फळ भाजीपाला संस्था. तर या मित्रांनो, ही आहे नाफेडच्या खरेदीदारांची व्हायरल झालेली यादी. आता बघूया N C C एफच्या खरेदीदारांची व्हायरल झालेली यादी. एक, पुनत सागर F P C L Abhona Kalwan. दोन, साईलीला अभोना. तीन, श्री व्यंकटेश्वर सिन्नर. चार, माळमाथा शेतकरी F P C L Mungse Malegaon. पाच, कळवण देवळा परिसर F P C L Umrane. सहा, Prabalgad F P C L Umrane. सात, farmer tones F P C L Wani. आठ, Ganesh Jyoti F P C L Sinnar. नऊ, शिवनेरी महिला F P C L Malegaon. दहा, उमराणे एफ पी सी एल. अकरा, Soji agro F P C L Umrane. बारा, गिरनाकाट F P C L Patne Malegaon. तेरा, किल्ले गोलना मालेगाव. चौदा, प्रेनिक F P C L Kalwan. पंधरा, श्री बाणगंगा F P C L Pimpalgaon Baswant. सोळा, कृषी विचार F P C L Malegaon. सतरा, रामेश्वर कृषी कल्याण फेडरेशन सटाणा. अठरा, नारी सन्मान agro F P C L Malegaon. एकोणावीस, Ganga F P C L Mungse Malegaon. वीस, सुमन सिद्धू ताराबाद. एकवीस, Veerbhadra F P C L Saikheda. बावीस, Chandreshwar F P C L Niphad. तेवीस, Girneshwar F P C L Umrane, चोवीस Shahu F P C L Manmad, पंचवीस Krishnakunj F P C L Pimpalgaon Baswant, सव्वीस five star green F P C L Deola, सत्तावीस Satmane F P C L Dindori, अठ्ठावीस Shri Kapaleshwar F P C L Nampur, एकोणावीस woman zone F P C L Zadi Malegaon. तर मित्रांनो, या यादीनुसार एकोणतीस संस्था असून यातील निवडक संस्थांना सहभागी करून घेण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ही आहे नाफेड व N C C F यांच्या खरेदीदारांची व्हायरल झालेली यादी. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.